आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मग या इंग्रजी माझ्या पोरानं का शिकू नये? त्यानं काय वरच्या IAS अधिकारी होताना इंग्लिश लागतं ना, UPSCच्या परीक्षेला इंग्लिश लागतं ना. धोक्यात महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची मराठी भाषा आलेली नाही. ही लढाई खुर्चीची आहे, ही मराठी भाषेची नाही. अरे मराठी भाषेची ही लढाई तुमची असती तर पंढरपूरच्या वारीला तुम्ही आला असता. लाखो लोक मराठीचा जयघोष करत निघालेले आहेत, लाखो. ती मराठी वाढवत आहेत, तुम्ही काय वाढवत आहे? तुम्ही ही भाषा बोलू नका, ती भाषा बोलू नका. का रे बाबा, मग या इंग्रजी माझ्या पोरानं का शिकू नये? त्यानं काय वरच्या IAS अधिकारी होताना इंग्लिश लागतं ना, UPSCच्या परीक्षेला इंग्लिश लागतं ना, परराष्ट्र सचिव होताना इंग्लिश लागतं ना, ते का नाही शिकायचं माझ्या लेकरानं?